माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील 15 दिवसापासून डॉल्बी मुक्तीसाठी सोलापूरकरांनी दिलेल्या लढ्याला काही अंशी यशस्वी आला आहे. कर्णकर्कश डॉल्बी डीजे विरोधात उमटणाऱ्या तीव्र प्रतिक्रियांमुळे गणेश विसर्जन मिरवणुकीपर्यंत solapur जिल्ह्यामध्ये डॉल्बी सिस्टीम आणि लेझर लाईट शोवर बंदी घालण्यात आली असून सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हा आदेश जाहीर केला आहे. डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असून त्याविरोधात सोलापुरामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलने सुरू होती. याच आंदोलनाने दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी डॉल्बीवर बंदी करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान solapur शहरामध्ये अद्याप कोणत्याही पद्धतीचा आदेश निघालेला नसून शिवाय हा निर्णय केवळ गणेशोत्सवापुरता निघाल्याने नागरिकांकडून वर्षभर डॉल्बीवर solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये बंदी असावी अशी मागणी करण्यात येत आहे. सण उत्सवामध्ये मिरवणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर मिरवणुकीसह इतर समारंभासाठी प्रखर दिव्यांचा वापर, लेझर बीम, डीजे सर्रास वापर केला जातो. अनेक सणोत्सवामध्ये लेझर बीम आणि डीजेच्या वापरामुळे अनेकांची दृष्टी आणि श्रवण क्षमतेवर परिणाम झाला असून काहींना कायमची दृष्टी गमवावी लागली आहे. डीजे सुरू असताना अनेकांना हृदयविकाराचे धक्के देखील आले असून हा वारंवार निदर्शनास येत असतानाही त्याचबरोबर डीजेमुळे निर्माण होणाऱ्या अतिशय ध्वनीमुळे तसेच लहरींमुळे आसपासच्या इमारतींमध्ये कंपन्या निर्माण होत आहेत. यामुळे डीजे डॉल्बी मिरवणुकीत डॉल्बीवरती बंदी घालण्याचा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.